सर्व शिवप्रेमींना नमस्कार. आज आपण छावा चित्रपटातील एक दृश्य चित्रित झालेली जागा म्हणजे बारा मोटेची विहीर पाहणार आहोत. ही ऐतिहासिक विहीर सातारा जिल्ह्यातील लिंब या गावात आहे. या विहिरीचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. या विहिरीचे तीन मुख्य भाग आहेत. मुख्य विहिरीचा वरील भाग हा षटकोनी आहे. दुसरी विहीर चौकोनी आकाराची आहे आणि मुख्य विहीर आणि चौकोनी विहीर यांच्यामध्ये उंचावर खलबतखाना बांधलेला आहे. या वरच्या ठिकाणी जाण्यासाठी खालील दोन्ही बाजूने आणि वरूनही पायऱ्या आहेत. या खलबतखान्याच्या वर आणि जमिनीपासून उंचावर दरबार आणि सिंहासनाची जागा आहे. या विहिरीच्या पहिल्या भागात खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. ही विहीर चौकोनी आकाराची आहे आणि याच ठिकाणी छावा चित्रपटातील शंभूराजे बसले आहेत आणि त्यांच्यासमोर पिंड आहे आणि ते त्या पिंडीची पूजा करत आहे. हा सीन याच ठिकाणी या चौकोनी विहिरीच्या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. या समोरच्या भिंतीवर आपल्याला व्याल म्हणजे वाघाचा चेहरा आणि सिंहाचे शरीर असलेले शिल्प पाहायला मिळते. हे शिल्प शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हे शिल्प अनेक ठिकाणी आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळते. या चौकोनी विहिरीवर एक पूल आहे. या पुलाच्या वरून आपण मुख्य विहिरीकडे जाऊ शकतो. तसेच या पुलाच्या खाली उतरायला पायऱ्या आहेत आणि खालीसुद्धा या पायऱ्यांवर जाऊन खाली आपण बसू शकतो अशी योजना त्या ठिकाणी केलेली आहे. या दगडी पुलावरून पलीकडे गेले असता आपल्याला मधल्या भागातील खलबतखाना दिसतो. या खलबतखान्याकडे जाण्यासाठी खालून दोन्ही बाजूने पायऱ्या आपल्याला आढळतात. या खलबतखान्याच्या पलीकडे आपल्याला मुख्य विहीर पाहण्यास मिळते. इकडे बघ.
पहिल्यांदा आलो इथे. टाकीत नाही एक म्हटलं पवाय येतो आम्ही इथे.
हा टाक.
या ठिकाणी मोडी लिपीतील एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. मुख्य विहिरीचा वरील आकार अष्टकोनी आहे. छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या पत्नी विरुबाई यांच्या देखरेखीखाली या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले होते. 1719 ते 1724 या कालावधीत छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी विरुबाई भोसले यांनी ही विहीर बांधली होती. सुमारे 110 फूट खोल आणि 50 फूट व्यास असलेली ही विहीर आमराईला पाणी पुरवठा करण्यासाठी बांधण्यात आली होती. अष्टकोनी विहीर आणि चौकोनी विहीर या दोन्हींच्या मध्ये वर खलबतखाना आहे आणि या खलबतखान्याकडे जाण्यासाठी या ठिकाणाहून पायऱ्या आहेत. या पायऱ्यांच्या मदतीने आपण वर जाऊ शकतो. या ठिकाणाहून पायऱ्यांच्या मदतीने आपण वर गेल्यानंतर आपल्याला सुंदर असा नक्षीकाम केलेला खलबतखाना आपल्याला पाहायला मिळतो. या खलबतखान्यात वरूनही खाली उतरण्यासाठी पायऱ्यांची योजना केलेली आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर करण्यात आली आहे. महालात विविध चित्रे कोरलेली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे येथे पाहायला मिळतात. या खांबांवर आपल्याला पडदे बांधण्यासाठी केलेली रचना पाहायला मिळते. सुंदर असे नक्षीकाम या महालात केलेले आहे. या खलबतखान्याच्या वर दरबार आणि सिंहासनाची जागा आहे. या ठिकाणी आपल्याला पायऱ्यांच्या मदतीने वर जाता येते. ही आहे दरबार आणि सिंहासनाची जागा. या सिंहासनावर बसून त्या काळातील राजदरबारातील सन्माननीय व्यक्ती न्यायनिवाडा आणि इतर कामे करत असत. सिंहासनावर बसणाऱ्या व्यक्तीस विहिरीचा परिसर अशा प्रकारे दिसत असणार.
विहिरीच्या दक्षिणेकडे असलेल्या शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप असून दक्षिण प्रांत मराठ्यांनी पादाक्रांत केल्याची प्रतिकात्मकता त्यात दिसून येते. उत्तरेकडे असलेल्या शिल्पात आकाशाकडे डरकाळी फोडणाऱ्या वाघाच्या रूपात उत्तरेकडील वर्चस्व वाढवण्याचे भविष्यातील लक्ष प्रतिबिंबित होते. अशाच प्रकारे महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबांवरील कोरीवकामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. महालातील भिंतींवर विविध चित्रे कोरण्यात आलेली आहेत. गणपती, हनुमान अशी चित्रे या ठिकाणी पाहायला मिळतात. हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबांवर कोरलेले आहे. पूर्वी या विहिरीच्या परिसरात सुमारे 3000 आंब्यांची झाडे लावण्यात आली होती. या सर्व झाडांना या विहिरीच्या मदतीने पाणी दिले जात असे. या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एकाच वेळी 12 मोटा लावल्या जात. यामुळे ही विहीर बारा मोटेची विहीर या नावाने ओळखली जाते. या विहिरीच्या वर आपल्याला मोटा बांधण्याची जागा पाहायला मिळते. चौकोनी विहिरीच्या वरही मोटा बांधण्याची जागा आपल्याला पाहायला मिळते. सुमारे 300 वर्षापूर्वी बांधण्यात आलेली ही ऐतिहासिक विहीर आजही चांगल्या सुस्थितीत आहे. या विहिरीचे आणखी एक वैशिष्ट्ये म्हणजे गेल्या 300 वर्षात ही विहीर कधीही आटली नाही. ही ऐतिहासिक विहीर आजही चांगल्या स्थितीमध्ये आहे, परंतु या परिसराची स्वच्छता ठेवणे आणि भिंतींवरील छोटे मोठी वाढलेले वृक्ष काढणे गरजेचे आहे. हा ऐतिहासिक समृद्ध वारसा आपण जपला पाहिजे. या विहिरीच्या पलीकडे पिंपळाचे एक प्रशस्त हिरवेगार झाड आपल्याला पाहायला मिळते. या पिंपळाच्या वृक्षाच्या खाली शंकराचे एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये सुंदर अशी शंकराची पिंड आहे. आम्ही जाता जाता या पिंडीचे दर्शन घेतले आणि या परिसराचा निरोप घेतला.